हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
विद्यार्थी आणि समाजाला कायद्याचं ज्ञान व्हावं यासाठी अकोलेत कायदेविषयक रॅलीचं आयोजन केलं गेलं. कायद्यापुढे सर्व समान आहेत, मात्र कायद्याची माहिती अनेक जणांना नसते. आपल्या सभोवताली अनेक गुन्हे घडतात, मग ते अन्याय अत्याचारातील किंवा बालविवाह, स्त्रियांवरील अत्याचार असतील, अशा अनेक घटना घडत असतात. या घटनांप्रकरणी समाजामध्ये जनजागृती व्हावी, विद्यार्थ्यांना कायद्याचं ज्ञान व्हावं, समाजात कायद्याबाबत प्रबोधन व्हावं, माहिती व्हावी, यासाठी शहरात कायदेविषयक रॅली काढली गेली. हायकोर्टाच्या आदेशानं आणि प्रधान न्यायाधीश AR Tengse, police निरीक्षक बोरसे, वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट वसंतराव मानकर, सचिव ज्ञानेश्वर काकड, ज्येष्ठ विधिज्ञ Hande, advocate RD Navale, advocate DK Kedar, BR Chaudhari, सर्व वकील सदस्य तसेच वकील संघाच्या सर्व महिला भगिनी ह्या देखील रॅलीत सहभागी झाल्या. अकोले शहरात रॅली काढून जनजागृती केली गेली.
न्यायसंस्था ही सामाजिक उपक्रमामध्ये अतिशय सजग झालेली असून न्यायसंस्थेमार्फत वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. समाजातील घटकांना या कायद्याची तोंड ओळख व्हावी म्हणून विविध शिबिरे घेतली जातात. त्याचाच एक भाग म्हणून हे नामदार हायकोर्टाच्या आदेशाप्रमाणे आज जनजागरण रॅली आणि लहान मुलांचे आणि बालकांचे, स्त्रियांचे हक्काच्या संदर्भातील कायद्यांची तोंड ओळख व्हावी, त्यात जागृती व्हावी आणि बालकामगार ठेवले जाऊ नयेत, बालकामगार प्रथा बंद व्हावी, त्याचप्रमाणे स्त्रियांवरील अत्याचारांसंदर्भातली जनजागृती व्हावी या उद्देशानं ही रॅली आयोजित करण्यात आली होती. सदर रॅलीसाठी अगस्त्य विद्यालयाचे विद्यार्थी, शिक्षक, त्याचप्रमाणे अकोला पोलीस स्टेशनचे PI Borse साहेब हे सर्व त्या ठिकाणी हजर होते. सदरची रॅली ही ST स्टँडपासून सुरू होऊन अकोला कोर्टापर्यंत आली. सर्व विद्यार्थ्यांनी जनजागृतीच्या निमित्तानं चांगल्या अशा घोषणा दिल्या. हे संविधान जे आहे त्या संविधानानं हा देश बांधलेला आहे आणि ह्या संविधानाच्या पूरक अशा सर्व घोषणा या ठिकाणी दिलेल्या आहे. आणि ही रॅली इथे न्यायालयात आल्यानंतर त्या लहान मुलांना इथं संघटनेमार्फत, वकील संघामार्फत आणि न्यायालयामार्फत खाऊ वाटून ह्या रॅलीचा समारोप झालेला आहे.
समाजातील अन्याय अत्याचाराप्रकरणी समाज प्रबोधन व्हावं यासाठी अगस्ती विद्यालयाचे विद्यार्थी आणि शिक्षकांनी देखील या रॅलीत सहभाग घेतला. विधी सेवा समिती अकोले आणि तालुका वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमानं न्यायालयातील सर्व कर्मचारी या रॅलीत सहभागी झाले. Bharat Reghate, C news Marathi, Akole. 21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.